शासनाने आणि संबंधित विभागाने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहून ओला दुष्काळ जाहीर करावा. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार. वाशिम जिल्ह्यातील सर्व तालुक्यात सतत संततधार झालेल्या जास्ती दाबाच्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे तसेच नदीकाठच्या गावखेड्यातील नागरिकांचे झालेले भयंकर नुकसान त्वरित शासनाने तसेच संबंधित अधिकाऱ्यांनी या बाबीवर ताबडतोब लक्ष केंद्रित करून शासनाने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त झालेल्या शेतकरी यांच्या पाठीशी उभे राहून तात्काळ पंचनामे करून तात्काळ मदत देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. अत्यंत आवश्यक सतत पावसाच्या जलद प्रवाहाने दोन ते तीन दिवसाच्या पावसाचा जोर धरला. तसेच वाशिम जिल्ह्यातील काही भाग तसेच मंगरुळपीर संपूर्ण तालुका, शेलू बाजार, नागी, लाठी, इचा, नांदखेडा, शेंदुजर्ना, मोरे, हिसई, गोगरी, कंजरा, पिंपरी, तपोवन, पेडगाव, तराळा, येडशीकुंड, चोरद, वनोजा, भूर इत्यादी गावातील अनेक शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान. सोयाबीन, तुरी, मूग, उडीद, कपाशी, हळदी, कांदा, संत्रा, पपई असे अनेक परिसरातील मुख्य पीक घेतले होते व अनेक शेतकऱ्यांचे या पिकावर आपल्या परिवाराची सर्व सर्कस बा सर्रास बारा महिन्याची चालायची. त्यामध्ये नैसर्गिक आपत्ती व पावसात जोर धरून अनेकांचे कंबरडे तुटले आहेत. तसेच गावातील अनेक भागात संपूर्ण घरात पाणी झाल्यामुळे विस्कळीत परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेकांना प्रश्न पडले, घर दुरुस्तीचे भांड भांडे लहान चिमुकले व अन्य घरातील सामग्री पूर्ण वाहून गेली. बकऱ्या, म्हशी, रेती, अनेक वाहने व अनेक वस्तू वस्तूंचे भयानक नुकसान झाले आहे. परिस्थितीमध्ये गोरगरिबांचे तसेच इतर मोठ्या संख्येने जिल्ह्यात सर्वच तालुक्यात ढगफुटी वातावरणाचे परिणाम मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे नुकसान झाले आहे. तरी शासनाने तात्काळ मदत देऊन ओला दुष्काळ जाहीर करावा अशी सर्व स्तरातील शेतकऱ्यांकडून मागणी केली जात आहे, असे वृत्त विजय खंडार यांनी कळविले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.